नमस्कार पालकांनो, आपल्याकडून जर या दहा गोष्टी मुलांपर्यंत पोहोचल्या तर मला वाटतं की तुमचं आणि त्यांचं नातं खरंच खूप सुंदर तयार होईल. पहिली गोष्ट म्हणजे आपण मोठी माणसं आपल्या हातून चूक झाली तर त्याबद्दल सॉरी म्हणायला जरा कचरतोच, आपण मागे पुढे पाहतो. पण माझं चुकलंच बरं का, I am sorry असं म्हटल्यानंतर मुलापर्यंत थेट असा मेसेज जातो की चूक झाली तर आपण क्षमा मागायला, सॉरी म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आपण छोटे होत नाही किंवा त्याच्यासाठी घाबरण्याची गरज नाही. चूक कबूल केली तर ती लोकांकडनं समजावून घेतली जाते असा मेसेज मिळतो. दुसरी गोष्ट, एखाद्या गोष्टीवरती जर तुमचं आणि मुलांचं एकमत होत नसेल तर तुम्ही असं म्हणू शकता की it's okay, आपलं एकमत होत नाही आहे, पण मला तुझ्या प्रामाणिकपणाचं कौतुक वाटतं की तुला जे वाटतंय ते तू मुक्तपणे किंवा आत्मविश्वासाने माझ्यापर्यंत पोहोचवतो आहेस. तिसरी गोष्ट, मला तुझ्याबरोबर वेळ घालवायला खूप आवडतं, कारण तू बरोबर असणं हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद आहे. मग मुलाला असं वाटतं की आपण आपल्या आईवडिलांचे खूप लाडके आहोत, आपलं अस्तित्व त्यांना हवं हवंसं वाटतं आणि हे हवं हवंसं वाटणं हे मुलांच्या निरोगी वाढीसाठी खूप महत्त्वाचं असतं. आपण जर मुलांना असं म्हणू शकलो की आपण दोघंजणं जरा बोलूयात का, काय झालं त्याच्याबद्दल मला तुझी बाजू समजावून घ्यायला आवडेल. मुलांच्या हे लक्षात येतं की एखादी गोष्ट झाल्यानंतर कोणालाही तत्काळ आरोपी न ठरवता, जजमेंटल न होता, शिक्के न मारता समोरच्याची बाजू समजावून घ्यायला हवी असते, जसे आई आपले आईवडील आपल्याला संधी देतात. आणखी आपण मुलांशी काय बोलू शकतो? मला काही माहीत नाही आहे काय झाला प्रॉब्लेम, पण आपण दोघंजणं शोध शोधून काढूयात आणि फिक्स करू तो प्रॉब्लेम की हा कसा सोडवता येईल. म्हणजे प्रश्न निर्माण झाला, प्रॉब्लेम निर्माण झाला तर घाबरायचं नसतं, त्या प्रॉब्लेमला फिक्स करायचं असतं, त्याचं सोल्युशन किंवा त्याच्यावर उपाय शोधायचा असतो, हेही मुलांना कळेल. मी खूप भाग्यवान आहे, मी तुझी खूप आभारी आहे कारण तू माझ्या आयुष्यात आहेस. हे ज्या वेळेला आपण कोणत्याही व्यक्तीला, लहान असो किंवा मोठा माणूस, त्या माणसाला असं मोहरून गेल्यासारखं वाटतं. खूप आनंद होतो मुलांना की आपण आपल्या आई आईवडिलांकरता खूप महत्त्वाचे आहोत, खूप मौलिक आहोत, त्यांना आपण हवेसे वाटतो आहोत. आपण आणखी असं मुलांना म्हणू शकतो, कारण कधीकधी वादविवाद वाढतात किंवा शब्दाने शब्द वाढतो. मुलांना अशी सवय लावा की आपण थोडं थांबूयात, मला आता नको वाटतं हे बोलायला, मला थोडा ब्रेक पाहिजे, आपण पुन्हा थोड्या वेळाने तो विषय बोलूयात. म्हणजे काय होतं की त्या विषयावरती विचार करायला मुलालाही वेळ मिळतो, तुम्हालाही वेळ मिळतो. तुम्ही जी टोकाची मतं त्यावेळेला मांडत असता त्याऐवजी संयमाने विचार करून दोन्ही बाजूंना डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आपलं मत मांडता आणि ही सवय जर तुम्ही मुलांना लावली तर मुलं देखील त्याच पद्धतीने पुढे काम करू शकतात.
आणखी आपण मुलांना काय म्हणूयात की आपण असं करूया का की मला हे असं वाटतंय की तू खरंच प्रयत्न करतोयस, मला दिसतंय की तू प्रयत्न करतोयस आणि मला तुझा अभिमान वाटतो. पण आपण नेमकं काय करतो की मूल काही काम करत असलं तर त्याचं कसं चुकलं तिथे पटकन बोट दाखवतो. त्यापेक्षा मुलांच्या प्रयत्नांचंही जर आपण कौतुक केलं, आपण त्याच्याहीकडे लक्ष देत आहोत, तेही जर आप आपण ॲप्रिशिएट केलं तर मुलाला एक विश्वास वाटतो, एक हिंमत वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करत राहीन. काहीही झालं तरी माझं तुझ्यावरचं प्रेम कमी होणार नाही. तुझ्याकडनं काही चुकलं, तुझ्याकडनं काही माझ्या मला जर असं वाटलं की हे योग्य होत नाही आहे किंवा परिस्थिती कशीही आली तरी माझं प्रेम हे जर तरवर अवलंबून नाही आहे. कोणतीही गोष्ट जरी कशीही परिस्थिती आली तरी मी तुझ्यावर प्रेम करत राहीन. आणि मला वाटतं या दहा गोष्टी जर आपण मुलांपर्यंत पोहोचवू शकलो तर त्यांचं आणि आपलं नातं हे चांगलं नरिश होईल, त्याचं चांगलं पोषण होईल. आणि हा विश्वास, हे वागणं, हा दृष्टिकोन, अशा पद्धतीने त्यांचं म्हणणं ऐकून घेणं, त्यांची बाजू समजावून घेणं, त्यांना तू मला हवा आहेस असं म्हणणं, या सगळ्या गोष्टीचा एकत्रित परिणाम मुलाचा आत्मविश्वास वाढण्यामध्ये होत असतो. या पालकांना हे मी जरूर आवर्जून सांगेन की हे करून बघा. धन्यवाद.